नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता बघा, सकाळी आपण नाश्त्याला आहे ना इडली केली, तर त्या ती इडली गरम गरम छान लागते, पण तीच जर इडली आहे ना थंड झालं ना की कोणी खायला मागत नाही. आता हे त्या इडलीचं काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. तर आपण आहे ना, तर मी आहे ना तर त्याच इडलीचं आहे ना, तर माझ्याकडे आता काही इडल्या आहेत ना शिल्लक उरलेल्या आहेत, नाश्ता करून आहेत ना शिल्लक उरलेल्या इडल्या आहेत. तर मी आहे ना त्या इडलींचं आहे ना एक तर idali fry बनवणार आहे किंवा इडली मसाला, म्हणजे असं दोन्ही प्रकारे बनवू शकता. चला तर मग आपण बघूया इडली फ्रायची रेसिपी आणि इडली मसाला. चला, तर इडली मसाल्यासाठी आहे ना मी सर्वप्रथम आहे ना ही इडली घेतलेली आहे बारीक करून. तर आता फोडणीसाठी लागणारं साहित्य, एक आहे ना कांदा घेतलेला आहे चिरून, बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, हे रा मोहरी आणि जिरा घेतलेला आहे फोडणीसाठी, हे कोथिंबीर वरून घालण्यासाठी, आणि हे काही घरगुती मसाले आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल लाल तिखट, मीठ, गरम मसाला आणि हळद, आणि हे आहे ना टोमॅटो केचप आहे. तर आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आहे ना मी या गॅसवर आहे ना एक भांडं ठेवलेलं आहे तापण्यासाठी, त्याच्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे. आता तेल आहे ना आपलं चांगल्या प्रकारे आहे ना तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आहे ना फोडणीसाठी मी मोहरी आणि जिरं घालणार आहे. हे बघा, मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. तर आता त्याच्या ते तडतडली ना चांगली की त्याच्यामध्ये आहे ना मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. तो चांगल्यापैकी ना परतून घेऊया. कांदा थोडा मऊसर झाला ना की त्याच्यामध्ये आहे ना आपण आहे ना टॅमॅटो ॲड करून घेऊया. त्याच्यामध्ये टॅमॅटो ॲड करते, चांगल्या प्रकारे आहे ना आपण परतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण थोडं आहे ना लाल तिखट ॲड करूया. जसं आपल्याला तिखट पाहिजे कमी जास्त त्यानुसार ॲड करू शकता. चवीनुसार मीठ, हळद आणि चांगल्या प्रकारे आहे ना आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना टॅमॅटो केचप ॲड करून घेऊया. त्यामुळे आहे ना ह्याची चव आहे ना छान लागेल, म्हणजे अशी थोडीशी गोडसर आंबट अशी त्याला टेस्ट येईल. आणि हे चांगल्या प्रकारे ना आपण मिक्स करून घेऊया. आता आपला आहे ना मसाला आहे ना तयार झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आहे ना इडलीचे बारीक तुकडे केलेले आहेत ना ते ॲड करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचे. आणि जर जास्तच आपल्याला असं सुकी वाटत असेल ना इडली तर त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाण्याचा हात करून म्हणजे मारू शकता, म्हणजे थोडंसं पाणी शिंतडू शकता, म्हणजे जेणेकरून आहे ना इडली सुकी सुकी लागणार नाही. आता हे तर आता आपल्याला बरोबर आहे, तयार झालेलं आहे मिश्रण बरोबर आहे. तर जर आपल्याला सुकी वाटली तर थोडंसं आहे ना थोडंसं नावाला असं पाणी ॲड करायचं, एक ते दोन चमचे पाणी ॲड करायचं. इथं आपले आता बरोबर आहे. आपले तर ही मसाला इडलीची रेसिपी झालेली आहे, आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आहे ना एक कोथिंबीर ॲड करूया आणि आहे ना आता थोडं आहे ना चांगलं मिक्स करून घेऊया आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा ही मसाले इडली आहे ना आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा. आता आपण आहे ना idali fry बघणार आहोत. तर idali fry करण्यासाठी आहे ना मी अशा प्रकारे मध्ये कापून घेतलेली आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना अशी पातळ करून घ्यायची आणि आहे ना ही फ्राय करून घेणार आहे आता मी. हे बघा, आता इडली फ्रायसाठी आहे ना मी सर्वप्रथम गॅसवर आहे ना कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी आणि त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकलेलं आहे. तर आता आपण आहे ना तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आहे ना इडली फ्राय करून घेऊया. तर आपण आहे ना चेक करूया तेल तापलं आहे की नाही ते. ते आपलं आहे ना तेल तापलेलं आहे. तर आपण आहे ना ही इडली फ्राय करून घेऊया, इडलीचे तुकडे फ्राय करून घेऊया. मुलं पण आहे ना ही रेसिपी आहे ना आवडीने खातात, त्यांना समजत पण नाही की ही सकाळचीच इडली आहे म्हणून. त्यामुळे आहे ना आपण अशा प्रकारे आहे ना फ्राय केली ना मुलंच काही सगळेच खातात ही रेसिपी. ही सॉसबरोबर छान लागते. ही अशा रीतीने आहे ना फ्राय होते ती. तेल जर ना चांगलं तापलं ना की ती चांगल्या प्रकारे फ्राय होईल. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे आहे ना आता इडली उरली ना की रेसिपी बनवून बघा, म्हणजे इडल्या पण आपली फुकट जाणार नाही आणि खायला पण छान छान वाटेल. काहीतरी असा इडलीचा नवीन प्रकार, idali fry आणि idali masala. मी पण आहे ना अशाच प्रकारे घरी बनवून बघा. इथं आपली रेसिपी होतच आली आहे. तर आपण आहे ना एका भांड्यात आपण आहे ना डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा ही झालेलीच आहे आता, ही आपली झालेलीच आहे. तर आपण आहे ना एका प्लेटमध्ये आहे ना काढून घेऊया. छान प्रकारे ही आहे ना आपली इडलीची रेसिपी झालेली आहे इडली फ्रायची. तर आपण हे आहे ना idali fry आपण सॉसबरोबर पण खाऊ शकतो, छान लागते. तुम्ही पण अशाच प्रकारे आहे ना बनवून बघा. असे गरमागरम idali fry.